होती, अशी भीती बाळगण्याची कोणतीही काळजी करण्याची गरज नाही. प्रतिकारशक्ती आपल्या सगळ्यांची वाढल्यामुळं कोरोना आता जरी असला, कारण आता जरी आपण बघितलं तर स्वाईन फ्लू जो आहे तो पंधरा वर्षांपूर्वी, पंधरा सोळा वर्षापूर्वी स्वाईन फ्लू होता, तो स्वाईन फ्लूचे पेशंट आजही आढळतात, परंतु त्याचं एकूण प्रमाण जे आहे ते खूप कमी झालं. आता कोरोनाचं सुद्धा ज्या पद्धतीनं आपली प्रतिकारशक्ती वाढली त्यामुळे या सगळ्या गोष्टीला घाबरण्याची काही गरज नाही. अजिबात अशा सगळ्या गोष्टींवरती, अफवांवरती विश्वास ठेवण्याची गरज नाही.
सर, हिंदी में बता दीजिए सर, ढाई सौ से ज्यादा।
नाही नाही एक मिनिट, मराठी पूर्ण होऊ दे ना. आपण काय तयारी करतोय? आपल्याकडे अ, नियमित स्वरूपात सेवा मिल्स असेल किंवा इतर.
रुग्णालयांना अलर्ट काही सांगितलं आहे का? बेड काही रिझर्व सांगितले आहे?
कालच्या वृत्तवाहिनींवरच्या बातम्यानंतर बऱ्याचशा लोकांचे मलाही प्रश्न आले, काही लोक मलाही विचारायला लागले, म्हणून मी मुद्दाम आपल्यामार्फत सर्वच नागरिकांना आणखीन एक गोष्ट सांगू इच्छितो की महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभागाच्या वतीनं सातत्यानं अशा पद्धतीच्या सात रोगीं सात रोगांच्यासाठी ज्या काही उपाययोजना करायला पाहिजे त्यासाठी सातत्यानं तपासणी त्या सगळ्याची अत्यंत काळजीपूर्वक अशा पद्धतीनं I D S P नावाचं जे काही आमचं सॉफ्टवेअर आहे त्या माध्यमातून महाराष्ट्रात एकूण पेशंटची संख्या, अगदी सर्दीचे पेशंट्स असतील, काविळीचे पेशंट्स असतील, सर्व प्रकारच्या या सगळ्याचं सातत्यानं आम्ही सगळेजण मॅपिंग करत असतो. या सगळ्यांच्या माध्यमातून जे काय आमचं मॅपिंग होतंय त्या सगळ्यांमध्ये कोरोनाचं जे काय आत्ताचं प्रमाण आहे या सगळ्यांवरती विचार करत असताना आपल्या सगळ्यांना मला एवढंच सांगायचं आहे की राज्य शासन सातत्यानं आपल्या सर्व आजारांवरती योग्य त्या उपाययोजना करण्यासाठी अतिशय सक्षमपणानं सगळ्या यंत्रणा तयार करून ठेवलेल्या असतात. कोणत्याही आजाराला अत्यावश्यक अशा पद्धतीच्या सगळ्या प्रक्रियेसाठी जे काही उपाययोजना करायला पाहिजे त्यासाठी आरोग्य विभागाची सगळी यंत्रणा नेहमीच सज्ज असते. त्यासाठी विशेषतः आताच काही करायला पाहिजे अशातला भाग नाही.
सर, राज्य में मौजूदा कोरोना की क्या स्थिति है, कितने
एक मिनिट, मराठी होऊ दे ना.
राज्यातले काही पी एच सी जे आहेत ते बांधलेले आहेत, पण त्याचं कार्यान्वित नाही आहे.
राज्यातल्या एकूण शंभर ते दोनशे P S C P S C असतील, आरोग्य संस्था असतील, या सगळ्या संस्थांमध्ये विशेषतः एखादी नवीन संस्था उभारणी करत असताना त्याच्यासाठी जे काही वेगवेगळे निकष असतात, पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही सगळी मंडळी बांधकामाला त्याची प्रशासकीय मान्यता देतो. प्रशासकीय मान्यता झाल्यानंतर त्याला बांधकामाला परवानगी देतो. पंच्याहत्तर टक्के बांधकाम पूर्ण झाल्यानंतर त्याच्या स्टाफला मान्यता आम्ही देतो आणि त्याच्यानंतर इन्स्ट्रुमेंटला मान्यता देतो. ही एक प्रक्रिया आहे आणि या प्रक्रियेची थोडीशी एकूण सगळी सँक्शन घेण्यामध्ये, कारण फायनान्शियल सगळे एकूण विषय असल्यामुळं साहजिकच त्याला थोडासा एकूण प्रक्रियेला कालावधी लागतो. <clears throat> या.
तर आरोग्यमंत्री.